नमस्कार मंडळी, आजच्या कथेचे नाव आहे शेवटचा फोन. रात्रीचे 12 वाजायला काही मिनिटे बाकी होती. हॉस्पिटलच्या तिसऱ्या मजल्यावर लांब अंधाऱ्या कॉरिडॉरमध्ये एकच खोली उजळलेली होती. Bed number 27. तिथे एक अशक्त, पांढुरकी वृद्ध आई पडली होती. नाव शांता. शरीर कमजोर, पण डोळ्यांत एक स्टबर्न आशा. माझा राजू येईल. गेल्या 6 महिन्यांपासून तो भेटायला आला नव्हता. तरीही ती रोज घड्याळाकडे पाहत त्याची वाट पाहत असे. नर्स आत आली की आई एकच प्रश्न, माझा राजू आला का? मी सांगितलं होतं ना त्याला आज भेटायला यायला. नर्स गोड हसू देत म्हणायची, थोड्या वेळात येईल हो, तुम्ही आराम करा. पण त्या हसण्यात सत्य लपलेलं असे. नर्सला माहीत होतं, राजू अनेक महिन्यांपासून दिसलाच नव्हता. आई मात्र मोबाईल हातात धरून बसायची. स्क्रीनवरचा मुलाचा फोटो पाहायची. हळूच म्हणायची, माझा मुलगा थोडा व्यस्त असेल. त्या रात्री मात्र काहीतरी वेगळंच होणार होतं. 12 वाजायला 1 मिनिट बाकी. आईला अचानक थंडी वाजली. तिने शॉल अंगावर घेतला आणि तिच्या शेजारी कोणीतरी उभं असल्याचा भास झाला. ती हळूच म्हणाली, राजू आलेला का? पण तिथे कुणीच नव्हतं, फक्त अंधार. 12 वाजून 1 मिनिट. अचानक आईचा फोन जोरात वाजला. स्क्रीनवर नाव दिसलं, राजू कॉलिंग. आईचे डोळे मोठे झाले. तिला विश्वास बसत नव्हता. थरथरत्या हातांनी तिने फोन उचलला. हॅलो, राजू? फोनच्या टोकावर एक ओळखीचा श्वास, नंतर एक परिचित आपुलकीचा आवाज, आई, मी आलोय. आई रडू लागली. कुठे आहेस रे? इतके दिवस का नाही आलास? मी एकटी पडले इथे. राजूचा आवाज दाटला होता. माफ कर आई, खूप मोठी चूक झाली माझ्याकडून, पण आज मी तुझ्या अगदी जवळ आहे. आई हसत म्हणाली, लवकर ये, मला तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचंय. आज ये, फक्त आज.
राजू शांत झाला. काही सेकंद शब्दच नव्हते. नंतर हळू आवाजात, "आई, तू डोळे मिटू नकोस, मी पोहोचतोय आत्ताच." आणि कॉल कट झाला. राजू आलेला आहे, आईचा विश्वास. आईनं फोन हृदयावर ठेवला. तिच्या चेहऱ्यावर विलक्षण शांतता उतरली. ती नर्सला म्हणाली, "माझा राजू आला आहे, त्याला आत घेऊन ये बरं, तो दारातच उभा असेल." नर्स पळत पळत गेटकडे गेली, पण सुरक्षा रक्षक म्हणाला, "मॅडम, कुणीही आत आलेला नाही." नर्सच्या अंगावर काटा आला. ती खोलीत परत आली आणि तिचा श्वास थांबला. आई शांत पडली होती, डोळे मिटलेले, चेहऱ्यावर एक गूढ स्मित, जणू तिला शोधत असलेली व्यक्ती तिला भेटून गेली होती. तिचा हात अजूनही फोनवरच. डॉक्टर आले आणि एकच शब्द म्हणाले, "गेल्या." पण रहस्य इथेच सुरू होतं. नर्सने थरथरत्या हातांनी आईचा मोबाईल उघडला. कॉल हिस्ट्री तपासली. Last call Raju, time 12 वाजून 1 मिनिट, ड्युरेशन 32 सेकंद. नर्स धावत डॉक्टरांकडे गेली. "सर, हा नंबर राजू ह्याचा कॉल आला होता." डॉक्टरांनी डोळे मिटले आणि शांत गंभीर आवाजात म्हणाले, "ते शक्य नाही." नर्स घाबरून म्हणाली, "का सर?" डॉक्टरांनी फाईल पुढे केली. "कारण राजूचा 3 दिवसांपूर्वीच अपघातात मृत्यू झाला आहे. त्याचा फोन, सिम सगळं पोलिसांकडे आहे. त्या नंबरवरून कॉल येऊच शकत नाही." नर्स उसळून मागे सरकली. तिच्या हातून फाईल पडली. आईला मिळालेला कॉल कुणाचा होता? अंत्यसंस्काराच्या दिवशी शेवटचा धक्का. नर्स शांतपणे आईजवळ उभी होती. तिच्या हातात आईचा फोन होता. तिने पुन्हा कॉल लिस्ट उघडली. राजू, 12 वाजून 1 मिनिट. तो कॉल अजूनही तिथेच होता, न मिटलेला, न गायब झालेला. त्या क्षणी थंड वारा तिच्या चेहऱ्यावर आला. तिला कोणीतरी कानात कुजबुजल्यासारखं ऐकू आलं, "आईला एकटी सोडत नाही मी." नर्स घाबरून वळली, पण तिथे कुणीच नव्हतं. कदाचित जवळच्या माणसाचं प्रेम इतकं खोल असतं की ते मृत्यूच्या सीमा तोडून एक शेवटचा फोन करून जातं. तर मंडळी, कशी वाटली आजची कथा? कमेंट करून नक्कीच कळवा बरं का. आणि हो, लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकनला देखील क्लिक करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन कथेसाठी मला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.